Karjat जामखेडमधलं एक गाव, ज्या गावामध्ये सध्या एक स्पर्धा चालू आहे आणि ती स्पर्धा आहे सरकारी नोकरी मिळवण्याची स्पर्धा. आणि या स्पर्धेमुळं रवळगावातील अनेक तरुणांनी सरकारी नोकरी मिळवलेली आहे. आणि काय आहे ही सगळी गोष्ट आणि तरुणांना ही सरकारी नोकरी मिळवण्याची स्पर्धा का करावी लागते, अशा अनेक गोष्टीवरती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी sandip nk पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, Karjat jamkhed मतदारसंघ हा दुष्काळी मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये अनेक गावं असे आहेत की ज्या गावामध्ये पाणी पोहोचत नाही. आजही जर उन्हाळा सुरू झाला तर पिण्याच्या पाण्यासाठीही येथील लोकांना वनवन भटकावं लागतं आणि जसा उन्हाळा सुरू होतो तसं टँकरने पाण्याची पुरवणी केली जाते. तर अशा प्रकारचा हा जो Karjat jamkhed मतदारसंघ आहे यातला बराचसा भाग हा दुष्काळी भाग आहे आणि थोडासा भाग जो आहे हा पाण्याखाली आहे, हा बागायती आहे. अशा अवस्थेमध्ये Karjat जामखेडमध्ये अजून एक गाव आहे आणि त्या गावाचं नाव आहे रवळगाव. रवळगाव ही दुष्काळी भागामध्ये येतं आणि रवळगावातील महिला आजही रोजगारासाठी त्यांना दुसऱ्या गावात जावं लागतं. अशी अवस्था रवळगावची असताना काही दिवसापासून रवळगावमध्ये एक ट्रेंड पाहायला मिळतोय आणि तो ट्रेंड म्हणजे सरकारी नोकरी मिळवण्याचा ट्रेंड. गेल्या काही वर्षापासून रवळगावातले जे तरुण आहेत हे M P C U P सीचा अभ्यास करत आहेत आणि अनेक तरुणांनी सरकारी नोकरी मिळवलेली आहे. ही एक चांगली गोष्ट आहे, कारण रोजगाराचं साधन नसताना आणि दुष्काळी भाग असताना जर सरकारी जर नोकरी मिळाली तर ही नोकरी कुटुंबाचा आधार बनते आणि घरातल्या एका व्यक्तीने जरी सरकारी नोकरी मिळवली तर घराचा मार्गच तो पूर्ण बदलतो आणि एक परिस्थिती बदलून टाकतो आपल्या घराची. आणि या सगळ्या गोष्टीमुळे असेल सध्या रवळगावचा तरुण हा M P C U P सीमध्ये अग्रगण्य आहे. गेल्या दोन तीन वर्षापासून अनेक विद्यार्थ्यांनी आजच्या घडीला सरकारी नोकरी मिळवलेली आहे. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याचं कारण असं, गेल्या दोन तीन दिवसामध्येच रवळगावातील एका तरुणानं लोकसेवा आयोगाची परीक्षा देऊन मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये सहाय्यक पदावरती नोकरी मिळवली आहे आणि त्या मुलाचं नाव आहे अमोल बापूराव कांबळे. या मुलानं स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवून हे दाखवून दिले की जर तुम्ही प्रयत्न केलं तर तुम्ही तुम्हाला कोणतीही गोष्ट मिळू शकते. आणि अमोल कांबळेला मिळालेली ही जी सरकारी नोकरी आहे ही नोकरी सध्या रवळगावकरांसाठी प्रेरणा म्हणत आहे. रवळगावातील अनेक लोकांनी या गोष्टीचा आनंद मानून आपलं व्हॉट्सअपचं स्टेटस ठेवलेलं आहे आणि ही गोष्ट आता रवळगावातील तरुणांना प्रेरणा देत आहे. आणि तुम्ही जर अभ्यास केला, तुम्ही जर मेहनत घेतली तर तुम्हाला यश मिळू शकतं. हे उदाहरण अमोल कांबळेंनी आता रवळगावातील तरुणांसमोर मांडलेलं आहे. मित्रांनो, M P C U P C या ज्या परीक्षा आहेत या स्पर्धा परीक्षा देण्यासाठी अनेक गोष्टींचा त्याग करावा लागतो. मोबाईलमधलं लक्ष, फिरणं, चित्रपट पाहणं, उन्हाळक्या मारीत फिरणं, प्रेम प्रकरणं अशा सगळ्या गोष्टीपासून लांब राहावं लागतं. या तात्पुरता आनंद देणाऱ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून एक मार्ग पकडावा लागतो आणि तो मार्ग म्हणजे श्रद्धा आणि सबुरीचा मार्ग. श्रद्धा ठेवावी लागते की मला यश मिळणार आणि त्या वेळेची वाट पाहावी लागते. आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी फार कष्टदायक आहेत, त्रासदायक आहेत. परंतु मित्रांनो, आजचा जो तरुण आहे हा एका आभासी दुनियामध्ये जगत आहे, एका काल्पनिक जगामध्ये जगत आहे. मोबाईलमधले व्हिडिओ, रील्स आणि फिरणं अशा अशा आभासी दुनियेमध्ये आजचा तरुण जगत आहे. आणि अशा या आभासी दुनियेत जगणारा तरुण कधीच M P S C, U P S C परीक्षा पास होऊ शकत नाही. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एवढं सांगूया की तरुणांनी भरकटून जाऊ नये, अभ्यासाकडे लक्ष द्यावं. M P S C, U P S C यासारख्या परीक्षांचा जर अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला काही गोष्टींचा त्याग करावा लागेल. हे जो तात्पुरते आनंद देणाऱ्या गोष्टी आहेत या गोष्टींचा त्याग करावा लागेल आणि ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुम्हाला नक्की यश मिळेल. मित्रांनो, एक ठराविक वेळ असते आणि ती जर वेळ निघून गेली त्यानंतर आपल्या हातामध्ये काहीच नसतं पश्चाताप करण्याशिवाय. आणि ती वेळ म्हणजे शिक्षणाची वेळ, अभ्यास करण्याची वेळ. कारण हे जे वय असतं हे वय एकदा का निघून गेलं तर फक्त आपल्या हातामध्ये राहतो तो पश्चाताप, पश्चाताप आणि पश्चाताप. त्यामुळं तरुणांनी जागे व्हावं आणि स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करायला सुरुवात करावी, हा संदेश आपण आजच्या व्हिडिओमध्ये देऊया. मित्रांनो, आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद मित्रांनो.